Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
Panchakarma करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. भाजपचे युवा नेते पंकज दबडे यांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. आमदार गोपीचंद पडळकर यांचे निकटवर्तीय असणाऱ्या पंकज दबडे यांच्या राजीनाम्याने मोठी खळबळ उडाली आहे. आपल्या वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिल्याचे पंकज दबडे यांनी स्पष्ट केलंय. पंकज दबडे हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गटात सामील होतील अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते. तर आगामी 2 दिवसात याबाबत पत्रकार परिषद घेऊन पंकज दबडे पुढील भूमिका घेणार आहेत. भाजपमधील नव्या जुन्या गटाकडून होणाऱ्या कुरघोड्यामुळे पंकज दबडे यांनी राजीनामा दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. आपण चळवळीतील लोक आहोत, त्यामुळे आगामी काळात चांगला निर्णय घेऊ, असे देखील पंकज दबडे यांनी जिओ मराठीशी बोलताना स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे पंकज दबडे यांच्या पाठोपाठ भाजपचे अनेक पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. पंकज दबडे यांच्या या भूमिकेमुळे खानापूर तालुक्यात आमदार पडळकर यांना मोठा धक्का बसल्याचे सांगण्यात येत आहे. विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे व त्यांच्या पत्नी भाजपच्या विटा शहराध्यक्षा अर्चना दबडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. आमदार गोपीचंद पडळकर तसेच त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणाऱ्या युवा नेते पंकज दबडे यांच्यासह त्यांच्या पत्नीने भाजपच्या पदावरून तडकाफडकी राजीनामा दिल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. युवा नेते पंकज दबडे हे भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यातील सर्वात ॲक्टिव्ह कार्यकर्त्यांमध्ये चर्चित होते. सामाजिक प्रश्नासह अनेक विषयावर पंकज दबडे यांनी आवाज उठवून गेल्या काही काळापासून खानापूर मतदारसंघात आपली वेगळी छाप सोडली आहे. परंतु अचानक पंकज दबडे यांनी आपल्या पत्नीसह राजीनामा दिल्याने राजकीय पटलावर मोठी खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे पंकज दबडे यांच्या पाठोपाठ भाजपचे अनेक पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यानुसार अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांनी देखील राजीनामा दिला आहे. आपल्या वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिल्याचे पंकज दबडे यांनी स्पष्ट केले आहे. तर आगामी 2 दिवसात याबाबत पत्रकार परिषद घेऊन आपली पुढील राजकीय भूमिका घेणार असल्याचे देखील पंकज दबडे यांनी स्पष्ट केले आहे. भाजपमधील नव्या जुन्या गटाकडून होणाऱ्या कुरघोड्यांमुळे पंकज दबडे यांनी राजीनामा दिल्याची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. परंतु पंकज दबडे यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे खानापूर तालुक्यात आमदार पडळकर यांना मोठा धक्का बसल्याचे सांगण्यात येत आहे. तर पंकज दबडे आगामी काळात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत सामील होतील अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.